सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशी आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. संविधानाचा विजय असो.
परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील एका जातीवादीने संविधान प्रकृतीची तोडफोड केली. त्या अनुषंगाने येथील भीमसैनिक व भीम अनुयायी निषेध म्हणून परभणी बंद पुकारला होता. हा बंद शांततेत होता, परंतु पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन केले व तेथील महिला, लहान मुले व शिकलेल्या तरुणांना व खोटे गुन्हे दाखल करून त्यांना जेलमध्ये टाकले. त्यांना अमानुषपणे बेदम मारहाण केली आणि त्यातील एक भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी हा वकिलाचा अभ्यास करत होता. तो सुशिक्षित आणि शिकलेला होता, तरी त्याच्यावर खोटा गुन्हा दाखल करून त्याला जेलमध्ये टाकले. पोलीस कस्टडीमध्ये अमानुषपणे मारहाण केली, त्याला टॉर्चर केले. त्याच्यावर त्या मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झाला आणि त्या मृत्यूला तेथील पोलीस अधिकारी, कर्मचारी व तेथील पोलीस प्रशासन जबाबदार आहे. म्हणून त्यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करून त्यांना सेवेतून बडतर्फे करण्यात यावे. म्हणून आज टिळकनगर कडकडीत बंद करण्यात आले आहे. पाहूया याबाबत अनेकांच्या प्रतिक्रिया.
प्रशासनाकडून आपली काय मागणी आहे?
प्रशासनाकडून आमची आज मागणी आहे का अशोकनगर निपाणी, प्रथमतः अशोकनगर निपाणी या भागामध्ये जे कडकडीत बंद आहे ते बंद असं आहे का परभणी येथील जो सोमनाथ सूर्यवंशी त्याचा मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीमुळे झालेला आहे आणि त्याला न्याय द्यावा म्हणून आज अशोकनगरमधील व्यापारी आणि तेथील सर्व समाजातील लोकांनी हा बंद ठेवलेला आहे. आणि माझी अशी मागणी का जो सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीमुळे झालेला आहे पोलीस कस्टडीमध्ये, त्याला न्याय देण्यात यावा अशी मागणी पुऱ्या महाराष्ट्रामध्ये चालली. अनेक तालुके जिल्हे बंद झालेले आहेत. पण काल विधानसभेमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं का त्याचा मृत्यू हा श्वास श्वासाचा आजार आहे म्हणून झालेला आहे. पण माझं मुख्यमंत्री साहेबांना सांगणे का त्याचा मृत्यू हा त्याला त्याच्या घरचे म्हणतात का त्याला काहीच आजार नव्हता, पण त्याचा मृत्यू झाला कस काय? त्याच्या आणि ज्या संभाजीनगर येथे त्याचा जेव्हा पोस्टमॉर्टम झालं त्या पोस्टमॉर्टम मध्ये डायरेक्ट डॉक्टरने लिहून दिले का त्याचं मारहाणीमुळे मृत्यू झाला आहे, त्याच्या पाठीवर आणि पोटावर खून आहे. मग माझा मुख्यमंत्री साहेबांना सांगणं आहे का तुम्ही असं कसं काय म्हणू शकतात का त्याचा मृत्यू हा श्वास श्वासोश्वासमुळे झालेला आहे? हे काहीतरी गोड बंगाली आणि तेथील जे पोलीस कर्मचारी असतात तिथले एक तो जातीवादी पी आहे बोरगांड, त्याला त्याला आता तात्पुरतं निलंबित केलेलं आहे तपास होईपर्यंत, त्याला डायरेक्ट सेवेतून बडतर्फे केलं पाहिजे आणि बडतर्फे करून त्याच्यात तीनशे दोनचा गुन्हा दाखल केला पाहिजे. कारण त्यांनी एक भीम सैनिक मारलेला आहे. एक भीम सैनिक म्हणजे तो एक वडरी समाजाचा, प्रथम मी सांगतो, वडरी समाजाचा कार्यकर्ता आणि तो पेशाने वकील होता, तो वकील शिक्षण घेत होता. आज नव्हता तो वकील झाला असता. म्हणजे एक सुशिक्षित लोक माणूस तो दंगलखोर कसा असू शकतो, हा मुख्यमंत्री माझा प्रश्न आहे. आणि तिथे तिथे त्यांनी मुख्यमंत्र्यांनी काल हे बी मांडलं का कोणावर आम्ही गुन्हे दाखल केले नाही, कोणत्या बायांना मारहाण केली नाही. तर माझ्या मुख्यमंत्र्याला विनंती का तेथील कार्यकर्त्यांनी व्हिडिओ पाहत दाखवलेले आहे का बायांना कसं मारलं, लोकांना किती मारलं, किती गाड्याची तोडफोड केली पोलिसांनी. मग ही कारवाई त्यांच्यावर का व्हायना? फक्त एकच पोलीस कर्मचारी तुम्ही जर निलंबित करत असाल, बाकीच्याला तुम्ही जर त्यांना आश्रय देत असाल तर हे उपयोग नाही ना. मग याच्यामुळे काय होतं, दलित जे चळवळ आहे, जे आंबेडकरी समाज आहे, हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. जे दहा लाखाची मदत केली, दहा लाखांनी काही जीव वापस येत नाही. हा आंबेडकर चळवळ एवढी काही भिकारी नाही. जर ठरवलं कार्यकर्ते लोकांनी तर त्याच्या घरी पैशाचा पाऊस पाडतील. एवढी स्वाभिमानी चळवळ जिवंत आहे. त्याला त्यांच्या आईने डायरेक्ट सांगितले का दहा लाखाची आम्हाला भीक नको, पण आमच्या मुलाला न्याय पाहिजे. म्हणून आज सगळा महाराष्ट्र हा न्याय मागत आहे. तर न्याय हा मुख्यमंत्र्यांनी द्यावा अशी आमची विनंती आहे. कारण जर न्याय नाही मिळाला आणि चौकशी तुम्ही चौकशी न्यायालयीन चौकशी लावलेली, न्याय नाही मिळाला तर पूर्ण जनता हा आज ना उद्या उतरणारच आहे, सगळीकडे मोर्चे आंदोलन होणारच आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला आंबेडकरी समाजाला जर तुम्हाला न्याय द्यायचा असेल खरोखर, फडणवीस साहेब तुम्ही आज महाराष्ट्र मुख्यमंत्री आहात, तुम्ही संवेदनशील म्हणून ओळखले जाता. जर तुम्हाला आमच्या समाजातील भीम सैनिक व कार्यकर्त्यांना जर न्याय द्यायचा असेल तर तुम्ही त्याचे जेवढे आरोपी असतील त्याला आरोपीला तुम्ही बंडतर्फे करून त्यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करण्यात यावा की करशाल अशी आमची अपेक्षा आहे. जर असं नाही झालं तर मग आम्ही सर्व आंबेडकरी समाज आज बंद आहे तर पूर्ण पेटल्याशिवाय राहणार नाही, अशी मी तुम्हाला चॅनलद्वारे माहिती देतो. आणि सोमनाथ सूर्यवंशीला लवकर न्याय मिळावा आणि त्यांच्या घरच्यांना जी काही मदत असेल ती मदत ती तुटपुंजी मदत न करता चांगली अशी भरघोस मदत केली पाहिजे, का त्यांची त्याचं हे राहिलं पाहिजे, अशी माझी विनंती आहे सरकारला. म्हणून मी आज या बंदला जेवढे व्यापाऱ्यांनी बंद ठेवलेलं आहे त्यांना मी त्यांच्या आभार आभार व्यक्त करतो का त्या सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळण्यासाठी आज त्यांनी बंद केलेलं आहे आणि मी त्यांचे आभार मानतो आणि थांबतो.
आज जे निवेदन दिलेलं आहे ते कशा संदर्भात दिलेलं आहे?
निवेदन आम्ही त्याला सोमनाथ सूर्यवंशी ना जो त्याला न्याय मिळावा, त्याच्या ज्यांनी ज्यांनी मारलं त्याची सखोल चौकशी व्हावे, त्याच्या जे जे भीमसैनिक अटक आहे त्यांच्यावर जे गुन्हे दाखल आहेत ते गुन्हे मागे घेण्यात यावे आणि अजून तिथं जे महिलावर जे गुन्हे असतील ते सर्व मागे घेण्यात यावे अशी आमची मागणी होती. बस.
आज अशोकनगर गाव हे कशा संदर्भात बंद आहे?
अशोकनगर आणि निपाणी परिसर आणि जे काही अ, व्यापारी बाजारपेठ आहे याच्यासाठी बंद आहे. परभणी या ठिकाणी एका विक्षिप्त व्यक्तीने भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानाचं जे काही प्रतिकृती आहे याच्या याच्यामध्ये छेडछाड अ, करत होता आणि फोडून त्याने बाहेर फेकलेले होते. तर विटंबनाच ही एक प्रकारे झालेली आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी सर्व कार्यकर्ते, समाजाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी येऊन आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत.
यावेळी श्रीरामपूर पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक दादाभाई मगरे यांना भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष संदीप भाऊ मगर, अशोकनगर कॉलेजच्या प्रिन्सिपल सुनीता गायकवाड, तालुका अध्यक्ष राहुल जाधव, भागचंद नवगिरे यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले. यावेळी विकास जाधव, यश जाधव, योगेश जाधव, प्रकाश म्हस्के, योगेश कसबे, नितीन जाधव, आकाश जाधव, बाबासाहेब जाधव, प्रशांत शिंदे, सुखदेव साळवे, कुणाल जाधव, सुनील जाधव, अक्षय जाधव, स्वानंद जाधव नायब यावेळी अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर अभंग.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.